या की पाटील, या.
हे कुठे गेला आता?
या हो ताई होती.
बॅटरी आणायला गेला. ताई, काय सांगाल, काय आजच्या बैठकीतनं काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीचं नियोजन पुढे ठरणार आहे?
आज बऱ्यापैकी नियोजन ठरलेलं आहे. कोणत्या दिशेने जायचं, कसं जायचं, पाण्याची व्यवस्था कशी असेल, शौचालयाची व्यवस्था कशी असेल, महिलांची व्यवस्था कुठे केल्या जाईल. म्हणजे ही मराठा समाजासाठी एक मोहीम आहे आणि मोहीम अशी आहे की एक एक महिन्याचं सामानसुद्धा जे किराणा लागणार आहे, सगळं काही घोंगडी असो, पाण्याची बॉटल असो, आंघोळीची बकेट असो, सगळं सामान आम्ही सोबत घेऊन जाणार आहे. म्हणजे आम्हाला कदाचित 2 महिने जरी थांबायची वेळ आली तरी आम्ही थांबणार जिथं जा. आणि जर आमची राहण्याची व्यवस्था जर नाही झाली समजा, आम्ही Mumbai ची टीमकडनं पण अपेक्षा नाही ठेवू शकत पूर्णतः की बुवा त्यांनी हे करावं ते करावं. जर त्यांच्याकडनं नाही झाली एवढं सगळ्या लोकांची व्यवस्था, जिथे जागा भेटेल तिथे आम्ही झोपणार आहे आणि आमच्यासाठी ही एक मोहीमच असणार आहे.
तुम्ही एक महत्वाचा मुद्दा बोलणार होता, काय मुद्दा होता?
महत्त्वाचा मुद्दा हा होता की जर ह्या नोंदी सापडतायत, 54 लाख नोंदी सापडले ते, आणि जर सरकारने सगळे सोयरे जर हा संबंध टाकला, शब्द टाकला तर नक्कीच मॅक्झिमम मराठ्यांना याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि 20 तारखेच्या आत हे सरकार एका GR मध्ये करू शकतं आणि सरकारने करावं. जर मराठा जर तिथे गेला तर पूर्ण Mumbai पॅक होईल.
टाकू शकतो सरकार तो शब्द सगळे सोयरे.
हो, जर तुम्ही इतके जाती जर एका रात्रीतून कुठल्याही निकष न लावता, कुठलाही मागासवर्गीय आयोग न नेमता जर तुम्ही डायरेक्ट जाती OBC मध्ये घालता तर मग एवढं करू शकत नाही का सरकार?
आता आपण जे सर्टिफिकेट पाहिलं त्या सर्टिफिकेटच्या वरती मी त्यांनाही प्रश्न विचारला होता आणि तुम्हालाही विचारतो की त्या ताईंच्या नातेवाईकांना, म्हणजे जी त्यांच्या सौ होत्या त्या त्यांच्या सौंच्या नातेवाईकांना, त्यांच्या भावाच्या मुलांना, त्यांनाही त्याचा फायदा होऊ शकेल.
हां.
मग एकंदरीत संपूर्ण कुटुंबाला फायदा होईल, दुसऱ्याही कुटुंबाला फायदा होईल. तर काय बघता तुम्ही, कशा पद्धतीने बघताय
मग तो सगळे सोयरे शब्द तोच येतो ना. सोयरे म्हणजे कोण? मुलीकडचे नातेवाईक, जावई, हा पत्नीकडचे नातेवाईक.
पत्नीकडचे ना?
तर त्या सगळ्या सोयऱ्यांना फायदा व्हावा असंच दादांचा एक तो शब्द ते नेहमी म्हणतात की माझे हे 2 शब्द टाका, 2 शब्द टाका. त्यातलाच हा एक शब्द की सगळे सोयऱ्यांना घेतलं गेलं पाहिजे.
पण तसा कायदा इतर जाती धर्मासाठी पण नाहीये. सगळे सोयरे जे आरक्षणामध्ये आहेत सध्या त्यांना पण तसं लागू नाही.
मग त्यांना कुठलाही निकष न लावता घेतलेला आहे ना. आम्हाला तुम्ही निकषही लावता, आम्हाला तुम्ही 4-4 वेळेस मागासवर्गीय आयोगही नेमतात, मग तुम्ही आमच्यासाठी एवढं करू शकतात ना, 2 शब्द टाकू शकता तुम्ही.
कोणताही निकष न लावता त्यांना घेतलं ना.
हां,
ठीक आहे,
हो.
नाही, पण त्यांना सगळ्या सोयऱ्याची गरजच पडणार नाही ना, ती ऑलरेडी OBC आहेत.
बंधू लय शेवटी
नाही नाही, त्यांना इतर ह्याला सगळ्या सोयऱ्याची गरजच पडणार नाही.
शेवटी न बॉल टाकून दिला हिने.
नाही रे, ते बरोबर मुद्दा आहे तो.
दादा ए चल दादा, चल दादा, चालले लवकर.
ते एक जण धोंडू लागलो मी आपले ते गँग सर, एक मिनिट धरा, ते पाच बघतो आपले
दादा आलो आलो.
हा बघ ते याला
बोलणारे ते होते ना ते आपल्या पुढे ते पट्टे आणतो ना
कुठे रे?
अरे फोटो घेतला थोडस.
धरून.
ते चौधरी काकांची गाडी आहे ना जायला.
अरे.